Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पासष्ट कुटुंबाला न्याय द्या, विश्वभूषण कांबळे यांचा राष्ट्रीय महामार्ग कार्यालयावर आमरण उपोषण सुरू. अक्कलकोट रोडवरील कोंडानगर या ठिकाणी जवळपास पासष्ट घरे पाडण्यात आली होती. तीन वर्ष झाले येथील नागरिक प्रपंच रोडवर चालवीत आहेत. तेथील बेघरांना राहण्याची सोय अद्याप झालेली नाही. त्यामुळे यांना त्यामुळे या बेघरांना न्याय मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. यावेळी कोंडानगरचे रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या राष्ट्रीय महामार्गाचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या राष्ट्रीय महामार्ग करायचं काय?
खाली मुंडी वर
या राष्ट्रीय महामार्गाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या राष्ट्रीय महामार्गाचा जाहीर निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
या राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचा निषेध असो.
निषेध असो.
या राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
तीन वर्ष पळवणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
आमच्या लेकरबाळांचा जीव गेला या राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
आम्ही तीन वर्ष झालं रोडवर राहतो, यांचा अजूनही लक्ष नाही, यांचा निषेध असो.
निषेध असो.
या राष्ट्रीय महामार्गाला करायचं काय? या राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
यांना जाग आलीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
या राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाला जाग आलीच पाहिजे. जय भीम, जय भीम. तीन वर्ष झालं आम्ही यांच्याकडे सातत्याने यांच्याकडे येऊन आम्ही यांना विनंत्या करून आम्ही रोडवर राहतो या गोष्टीची यांना पूर्व जाणीव असून आमच्या लोकांचे या ठिकाणी अठरा ते वीस वयोवृद्ध युवा लहान मुलांचे जीव गेले तरी यांचा अजून यांना जाग आलेली नाही. आम्ही अजूनही रोडवर राहतोय. मग आमच्यावर ज्या घोंगडे वस्तीला न्याय मिळते, आमच्यासारखीच घटना होती त्यांना न्याय मिळते, मग आम्हाला का? आम्ही या सोलापूर शहरातील नागरिक नाहीत का? आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.